प्रसंग आहे आगा। म्हणून तिला ते थोडं जवळ तू प्रसंग माझ्या मनाला भावणार आहे नमस्कार मी माझ्या पाच महिन्याच्या मुलाला घेऊन आले आहे सत्यशोधक हा मूवी मला अतिशय खूप खूप आवडला सावित्रीबाई फुलेंच्या हा पिक्चर बघू मी अतिशय भाऊक झाले अतिशय भावनिक वाटला मला हा पिक्चर जेव्हा मी शब्दात व्यक्त करू शकत नाही आहे अतिशय सुंदर रीतीने हा सादर करण्यात आला मूवी आ, मला आ, एक प्रसंग अतिशय आवडला दोन म्हणजे त्याच्यातले खूप सारे प्रसंग खूप सुंदर आहेत एक होता की त्यांना शिक्षण घेत असताना सावित्रीबाई फुलेंना खूप अडचणी आल्या त्यांच्या अंगावरची सॉरी त्यांच्या चेन दगड फेकण्यात आला इतक्या कठीण परिस्थितीत त्यांना सामोरे गेले त्यानंतर जेव्हा महात्मा फुले यांना त्यांचे वडील विचारतात की तुला जर मूल होत नसेल कर, ते ते तर तू दुसरं लग्न कर पण जेव्हा हे ऐकतात सा ज्योतिबा फुले तेव्हा ते उलट उत्तर आपल्या वडिलांना देतात की जर हे जर तुम्ही माझ्या पत्नीला सावित्रीला सांगितलं तर तु, तु तुम्हाला चालेल का स्त्रियांमध्येच दोष असू शकतो का, का। पुरुषांमध्येच सुद्धा तो असू शकतो अशा प्रकारचे उच्च विचार ज्योतिराव फुलांचे याच्यामध्ये दिसतात हे आपण पुस्तकामध्ये तर वाचतच असतो पण प्रत्यक्ष तुम्ही जेव्हा ते बघत असता तेव्हा अतिशय तुम्ही त्याला रिलेट कर करता आणि त्या काळामध्ये किती कठीण परिस्थितीमध्ये ज्योतिबराव फुलेंनी सगळी स्थिती सुधारण्याचा प्रयत्न केला तेव्हा ती स्थिती इतकी वाईट होती तर आतासुद्धा आपण हा विचार करायला पाहिजे की आता सध्या माझ्या जीवनामध्ये त्या स्थिती आहेत का त्या प्रकारच्या वाईट आहेत का आणि त्या प्रकारे ज्या प्रकारे ज्योतिराव फुलेने लढले इतक्या तन मन धन सर्व त्यांनी अर्पण करून या सर्व स्थितींशी त्यांनी सामना केला तसाच आपण सर्वांनीसुद्धा मिळून आजची जी कठीण परिस्थिती आहे संविधान वाचवण्याची ती आपण करायला करण्याचा प्रयत्न करूया इतक्या द्वेषानं तितकीच प्रेरणा आपण या पिक्चरमधून घेणार आहोत घेऊ शकतो सावित्री आणि ज्योतिबा फुले यांनी शाळा काढल्या त्यांनी जे कष्ट उपसले त्याच्यामुळेच मी आज सुद्धा घरातून बाहेर पडले शिक्षण घेऊ शकते आणि मूवीला सुद्धा स्वतंत्रपणे येऊ शकते धन्यवाद तसं पाहिलं तर सगळे आम्ही पूर्ण फॅमिली जे आहे आमची पूर्ण फॅमिली लहान बाळासोबत डॉ ज्योतिबा फुलेचे पूर्ण आम्ही जे काही गुण आहेत आम्ही त्यांना ऑलरेडी वाचलेले आहेत त्याच्यामुळे आम्ही ती इथं कुठं इथं कुठं आलेला आणि आल्याच्यानंतर आम्हाला खरी त्यांची इमेज आत्तापर्यंत त्यांनी जे काही कार्य केले ते आम्हाला माहीत तर होतंच पण त्यांची जेव्हा आम्ही समोर समोरासमोर बघतो तेव्हा आमच्या मनाला कुठेतरी त्यांच्या वेदना कशा पद्धतीने दे त्यांनी काम केले असेल किंवा शे जे काही स्त्रिया असतील स्त्रियासाठी आपले रमा सावित्री फुलेने कशा प्रकारे त्यांनी स्वत लोकांची पर्वा न करता स्वतः शेण शेण त्याच्या अंगावर होतं कशा पद्धतीने खूप खूप अच्छा चांगल्या पद्धतीने त्यांनी खूप मा व्यवस्थित असं म्हणजे प्रदर्शन केलेलं आहे मला खरंच या मूवी खूप खूप आवडलेली आहे आणि मला पूर्ण जनतेला हे सांगू शकतो की तुम्ही स्वतः येऊन तुमच्याकडे पैसे नसतील इतर घ्या काही करा आणि मला गव्हर्नमेंटला हे सुद्धा बोलायचं की हा मूवी पूर्ण तुम्ही टॅक्स फ्री करून सर्वांसाठी मुक्त पद्धत पद्धतीने उपलब्ध करून दिला पाहिजे कुठल्याही प्रकारचा पैसे न घेता मी तर म्हणतो सर्वांनी तो टॅक्स फ्री करून द्यायला पाहिजेत बस